नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट PrakashAmbedkar ही महाराष्ट्रातली तिसरी राजकीय शक्ती म्हणता येईल. येस, तिसरी राजकीय शक्ती. याचं कारण तुम्हाला माहिती आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या मागच्या निवडणुकीच्या वेळा प्रकाश आंबेडकरांनी काय धमाल उडवून दिली होती. त्यांच्या वंचित बहुजन आघाडीचा जो MIM बरोबर युती होती, त्या युतीमुळे अनेक उमेदवारांना हार मानावी लागली होती, हार खावी लागली होती, हारचा सामना करावा लागला होता. हा सगळा इतिहास आहेच. मात्र तरी देखील PrakashAmbedkar सध्या अजूनही झुंज देत आहेत, संघर्ष करत आहेत. महाविकास आघाडीमध्ये प्रवेश मिळालाय, तसं पत्रही मिळालं. जागा वाटपाबाबत अजूनही शंका आहे. जरी लोकसभेसाठी प्रकाश आंबेडकरांनी 12-12चा फॉर्म्युला दिला असला तरी त्यांना जेमतेम जेमतेम म्हणजे संजय राऊतांनी तसा उल्लेख तुम्ही वाचलाय, बघितला असेल व्हिडिओवर, जेमतेम 2 जागा देण्याचं चाललंय किंवा तशी खलबत होत आहे. पहिला मुद्दा आहे हा की तिसरी राजकीय शक्ती असलेल्या PrakashAmbedkar यांना कोणी गंभीरतेने का घेत नाहीत, सिरियसली का बघत नाहीत त्यांच्याकडे? याची कारणं काही असतील, म्हणजे राजकीय दृष्ट्या सांगतो. वाटत असेल की PrakashAmbedkar यांना आता पहिलेसारखं समर्थन राहिलेलं नाहीये, हा मुद्दा. आणि त्याचं कारण आहे की औरंगजेबाच्या कबरीवर जाणं हे महाराष्ट्रात अनेकांना खटकलं आहे, अनेक राजकीय लोकांना, राजकीय पक्षांना आणि काही समर्थकांनाही खटकलं असेल. पण ती काय फार मोठी चूक होऊ शकत नाही की ज्यामुळे त्यांना दुर्लक्षित केलं जावं. प्रकाश आंबेडकरांनी नुकतंच तुम्हाला माहिती असेल की त्यांच्या पक्षात इन्कमिंग सुरू झालंय. म्हणजे बघा, त्यांच्या पक्षाची ताकद वाढते आहे. डॉक्टर BD Chavan हे जे मराठवाड्याचे ठाकरे गटात जी उरलेली Shivsena आहे त्याचे संघटक, हे 15 वर्षापासून काम करत आहेत. त्यांनी नुकताच वंचितमध्ये प्रवेश केला आहे. म्हणजे सुरुवात झाली आहे बरं का, वंचितमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि ठाकरे गटाबरोबर जरी वंचित बहुजन आघाडी असली तरी देखील ठाकरे गटाचा माणूस जो 15 वर्षापासून त्यांच्यासोबत होता त्यांनी आता वंचितची साथ घेतलेली आहे, वंचितचा हात पकडलेला आहे. विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे PrakashAmbedkar हे दुसरी शक्ती बनू इच्छितात काय किंवा दुसरी शक्ती बनू शकतील काय, विचार करण्यासारखी गोष्ट, ही दुसरी शक्ती बनू शकतात. कारण मराठा आरक्षणावरून ज्यावेळी छगन भुजबळ यांनी ही भूमिका घेतलेलीच आहे की ओबीसीमधून ते आरक्षण मिळू देणार नाही आणि त्याकरता ओबीसी देखील आंदोलन करतील, ओबीसींची संघटना निघेल, प्रकाश शेंडगे यांनी देखील जाहीर केलंय तसं. तर छगन भुजबळ यांनी ओबीसींसाठी संघटना सुरू करावी असं प्रकाश आंबेडकरांनी त्यांना आवाहन केलेलंच आहे. आणि तसं झालं तर वंचित पूर्ण शक्तीनिशी छगन भुजबळ यांना पाठिंबा देईल असं प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केलेलं आहे. बघा, जर पक्ष स्थापन झाला छगन भुजबळ यांचा ओबीसींसाठी तर वंचित बहुजन आघाडी त्याला साथ देईल. याचं कारण आहे की वंचित बहुजन आघाडी हा देखील अन्य जे सगळे मागासवर्गीय आहेत, जे वंचित आहेत म्हणूयात, मागासवर्गीय येणारच नाही त्याच्यामध्ये, जे वंचित आहेत सत्तेपासून, आर्थिकदृष्ट्या वंचित आहेत, ज्यांना राजकारणाचे लाभ मिळू शकलेले नाहीत, अशा सगळ्या लोकांची ती वंचित बहुजन आघाडी आहे. तर ती आणि ओबीसींचा म्हणजे भुजबळ यांनी जर पक्ष काढला तर त्याची युती झाली तर PrakashAmbedkar ही दुसरी शक्ती बनू शकतील. तुम्ही जर मतांची टक्केवारी लक्षात घेतली तर ते तुम्हाला सहजपणे कळेल की PrakashAmbedkar ही दुसरी शक्ती बनवू शकतात. त्यांची इच्छा आहे तशी, त्यांनी तसं छगन भुजबळ यांना आव्हान देखील केलेलं आहे. तिसरा मुद्दा, PrakashAmbedkar यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत. मनोज जरांगे पाटील यांनी विजयाचा गुलाल उधळला होता. एकनाथराव शिंदे यांचं कौतुक केलं होतं मुख्यमंत्र्यांचं, आणि आरक्षण मिळाल्याच्या आनंदात ते पुन्हा घराकडे परतले होते नवी मुंबईतून. हा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. आणि आता वर्तमानात जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले आहेत. मी त्यावर एक व्हिडिओ बनवला होता की हा गुलाल जो उधळला आहे तो नेमका कशामुळे, म्हणजे हा गुलाल उधळला आहे तो त्यावेळी रोहित पवार, SharadPawar यांचे नातू, राष्ट्रवादीचे, आता राष्ट्रवादी नाही SharadPawar गट म्हणूयात, त्यांची ईडी चौकशी चालू होती आणि त्यांना अटक केली जाईल की काय अशी शंका होती. त्यावेळी काहीतरी घडामोडी घडल्या पडद्याआड, अटक टळली, चौकशी संपली आणि गुलाल उधळला गेला. म्हणजे रोहित पवार यांची ईडी चौकशी आणि मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईचं प्रस्थान किंवा मुंबईला गुलाल उधळणे याचा काही संबंध आहे का? तेव्हा एकनाथ शिंदेंचं प्रचंड कौतुक झालं आणि प्रकाश आंबेडकरांनी देखील त्यावेळी जाहीर केलं होतं की EknathShinde हे मराठ्यांचे एकमेव नेते आहेत.
सगळ्यात मोठे नेते आहेत मराठ्यांचे, तेव्हा देखील आघाडीच्या लोकांना वाईट वाटलं होतं आणि घाबरूनच त्यांनी त्यावेळेस प्रकाश आंबेडकरांना ताबडतोब आघाडीत सामील करून घेतलं. मीटिंगमध्ये तसं पत्रही देण्यात आलं, पण जागा वाटपामध्ये लटकावून ठेवले. आता प्रकाश आंबेडकरांनी अजून एक गंभीर विधान केलेलं आहे. हे गंभीर विधानाकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे, लक्षपूर्वक सरकारने देखील याकडे लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं. सरकारला सावधगिरीची सूचना दिलेली आहे असं म्हणूयात आपण. प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका असल्याचं जाहीर केलं. असं का जाहीर करावं लागलं? मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक त्यांच्या आसपास आहेत, तिथे कोणीही घातपात करायला पोचू शकत नाही हे स्पष्ट आहे. पण त्यांना जेवणातून विष दिलं जाऊ शकतं किंवा त्यांना औषधांमधून त्यांच्यावर विषप्रयोग होऊ शकतो असा मार्ग देखील प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्टपणे उघडपणे सांगितलंय. सरकारला एक प्रकारे इशारा दिला आहे, पण त्याबाबत कोणीच काही वक्तव्य केलं नाही. म्हणून मी विचारतोय, त्यांना सिरियसली का घेत नाही? तशी सरकारने काही काळजी घेतली आहे काय? सरकारने तशी काही व्यवस्था केली आहे काय? मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला खरोखर धोका आहे हे नक्की. सगळ्यात पहिले तर त्यांनी उपोषण केल्यामुळे त्यांची प्रकृती जी बिघडली आहे, पहिल्यांदा 11 दिवसापर्यंत त्यांचं उपोषण चाललं होतं, मात्र आता 3-4 दिवसातच त्यांच्या नाकातून रक्त यायला लागलेलं आहे. त्यांना पोटात प्रचंड त्रास व्हायला लागला, अशक्तपणा प्रचंड जाणवायला लागलाय आणि 4-5 दिवसातच ते उपोषण आवर्त घ्यावं लागलं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शेवटी न्यायालयाच्या निर्देशानंतर मनोज जरांगे पाटील तयार झालेले आहेत उपचार घेण्यासाठी आणि त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू झाले आहेत, उपोषण सुरू आहे. तर असे जरांगे पाटील हे आता डोकेदुखी वाटत आहेत काय? सर्वच राजकीय नेत्यांसाठी म्हणतोय मी, केवळ सरकारमधल्या नाही, विरोधी पक्षाच्या देखील राजकीय नेत्यांसाठी डोकेदुखी वाटत आहे काय? कारण हे जर आंदोलन पुन्हा उभं राहिलं, पुन्हा सगळे मराठे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईत जायला निघाले तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला की नागरिकांना त्याचा त्रास होणारच आहे. आंदोलन चिघळलं तर सरकारी मालमत्तेची नासधूस त्यात ठरलेली आहे आणि सरकारने जर काही उलटी कारवाई केली तर पुन्हा त्यामध्ये काही बळी जाण्याची देखील शक्यता आहे. हे सगळं गंभीर आहे आणि म्हणूनच मनोज जरांगे पाटील हे सगळ्यांचे शत्रू बनतायत काय, म्हणजे सरकारपासून ते विरोधी पक्षांचे सुद्धा. असं होऊ शकतं की मनोज जरांगे पाटील यांना पुढे करणारा कोणी अदृश्य हात आहे, तो कोणाचा आहे ते माहिती आहे.
SharadPawar यांनी जरी त्यांना पुढे केलं असलं असं वाटत असलं लोकांना, तरी देखील SharadPawar यांच्यासाठी देखील आता मनोज जरांगे पाटील अडचण वाटू शकतात. सरकारसाठी तर आहेत, मी कुठल्या एका पक्षाबद्दल बोलतच नाहीये, कुठल्या एका व्यक्तीबद्दल बोलतच नाहीये. सरकारला देखील असं आरक्षण देता येत नाहीये. जे सगळे सोयरे हा उल्लेख आहे, अधिवेशन घेऊन अध्यादेश काढून तसा कायदा बनवणं कठीण आहे, कारण स्वाभाविक आहे की ओबीसीमधलं आरक्षण द्यावं लागेल, ओबीसीचा कोटा वाढवावा लागेल आणि तो 50% वर गेला की सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाहीये. मराठ्यांना जरी वेगळं आरक्षण दिलं ते देखील टिकण्याची शक्यता फार कमी आहे. मग अशा वेळेला त्यांच्या जीवाला धोका असणं स्वाभाविक आहे. आणि म्हणून सांगतो की सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत विशेष खबरदारी घेतली पाहिजे, विशेष खबरदारी घ्यायला हवी. त्यांना वैद्यकीय उपचार जे कोणी डॉक्टर देत आहेत, जे पथक आहे त्या पथकाने सावधगिरी बाळगली पाहिजे. कोणतेही नवीन व्यक्ती किंवा जुनी देखील ओळखीची व्यक्ती देखील त्यांच्या आसपास फिरकता कामा नये. त्यांच्या खाण्यापिण्याबाबत काळजी घेतली पाहिजे. अजून जरी त्यांनी अन्न सेवन करण्यास सुरुवात केलेली नाहीये तरी देखील ती काळजी घेतली पाहिजे. अन्यथा येत्या निवडणुकीमध्ये फार मोठा गोंधळ होऊ शकतो. तसं घडणार नाहीये. सरकार जर ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असेल तर सरकारने सावध व्हावं यासाठी प्रकाश आंबेडकरांनी ही सूचना दिली आहे किंवा सावधगिरीचा इशारा दिला आहे, पण त्यावर कोणत्याच काही प्रतिक्रिया नाही आहेत. कदाचित कारवाई सुरू देखील झाली असेल, काळजी घेण्याची सुरुवात झाली असेल, पण उघडपणे कोणी बोलत नाही. याचा अर्थ हाच आहे की प्रकाश आंबेडकर यांना आम्ही गंभीरतेने घेत नाही असं दाखवण्याचा हा राजकीय प्रयत्न आहे काय? प्रकाश आंबेडकर यांनी अधिक मोठं होऊ नये या भीतीने. बघूयात, सरकारने काळजी घ्यायला पाहिजे. प्रकाश आंबेडकर यांची सूचना सिरियसली घेतली पाहिजे. म्हणजे पावलं. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.